हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आतापर्यंत आपण 11 भाग ऐकले. आज आपण पुढचा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कथेचे सर्व भागांचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. भाग्य दिले तू मला भाग 12. शौर्यने रॉकीला सांगून बाबांना घरी सोडवायला सांगितलं होतं. आज त्यांचं मनही मोकळं झालं होतं. आजपर्यंत शौर्यला जे माहीत नव्हतं ते सगळं त्यांनी त्याला सांगून टाकलं होतं. आज त्यांनी त्याच्या डोळ्यात एक विश्वास पाहिला होता. त्यामुळे आता नंदू अगदी सुरक्षित हातात आहे याची त्यांना खात्री पटली होती. पप्पा आणि शौर्य दोघेही सोबतच घरी निघाले होते. गाडीत बसल्यापासून शौर्य शांत शांत होता. तो बाहेरून दाखवत नसला तरी त्याच्या आत वादळ उठलं असणार त्यांना माहीत होतं. दोघेही घरी पोहोचले. शौर्य गाडीतून उतरला, पप्पाही त्याच्या मागे उतरले. शौर्य, एक मिनिट. तो आत चालला होता तर पप्पांनी त्याला बाहेरच आवाज दिला. हा पप्पा. त्याने वळून त्यांच्याकडे पाहिलं. मला माहीत आहे आज सगळा भूतकाळ तुम्हाला समजल्यामुळे तुम्ही खूप जास्त अस्वस्थ झाला आहात. मला हेही माहीत आहे नंदिनी आणि तुमच्यात काहीतरी घडलं आहे ज्यामुळे तुम्हाला त्रास होतोय. मी असं म्हणणार नाही तुम्ही सगळंच विसरून जा, पण प्रयत्न तर करून बघा. नंदिनी खूप चांगली मुलगी आहे. त्यांना काही आठवत नसलं तरी त्यांनी खूप काही सहन केलं आहे. आणि मी माझ्या मित्राला वचन दिले आहे, त्याची मुलगी आपल्या घरात खुश राहील, सुरक्षित राहील. पप्पा त्याच्याकडे पाहत म्हणाले. पप्पा, नंदिनी आणि माझ्यात जे आहे त्यामुळे मी तिचा जीव नक्कीच धोक्यात घालणार नाही. नंदिनी या घरात सुखात आणि सुरक्षितच राहील. पण आमच्यात सगळं नॉर्मल व्हायला वेळ लागेल. काही घाव असे असतात जे इच्छा असूनही लवकर भरत नाहीत. तो एक हताश सुस्कारा सोडत म्हणाला. नकळत त्याला दोघांची पहिली भेट आठवली आणि तिने मारलेली ती कानाखाली. तशा त्याच्याही नकळत त्याच्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या. तुम्ही तुमचा वेळ घ्या. मला त्या जशा महत्त्वाच्या आहेत तसे तुम्हीही महत्त्वाचे आहात. पप्पा त्याच्या गालावर थोपटत म्हणाले. तसा तो भानावर आला आणि त्याने होकारार्थी मान हलवली आणि दोघेही मग आत निघून गेले. तो आतमध्ये आला तर त्याची नजर त्याच्याही नकळत तिला शोधू लागली. ते सगळं पाहून पप्पा गालातच हसले.
अरे वा, आज बापलेक सोबत? त्यांना दोघांना सोबत आलेलं पाहून मॉम हसत म्हणाल्या. हो मग, पप्पा देखील हसून म्हणाले. बरं, तुम्ही दोघे फ्रेश होऊन या, मी जेवण घ्यायला सांगते. आणि शौर्य येताना नंदिनीलाही घेऊन या. मॉम आधी पप्पांना म्हणाल्या आणि नंतर त्यांनी शौर्यकडे पाहिलं. हो मॉम, आलोच मी, शौर्य म्हणाला आणि वर त्याच्या रूममध्ये निघून गेला. मग पप्पासुद्धा फ्रेश व्हायला निघून गेले, तर मॉम जेवणाचं बघायला किचनच्या दिशेने निघून गेल्या. शौर्य रूममध्ये आला तर रूममध्ये पूर्ण अंधार होता. त्याने स्विच ऑन केलं आणि रूममध्ये नजर फिरवली तर त्याला ती सोफ्यावर झोपलेली दिसली. पांढऱ्या कलरचा छोटे छोटे बटरफ्लाय असलेला तो नाईट ड्रेस, कमरेपर्यंत असणारे सिल्की केस उशीवर आणि काही खाली पसरले होते. ब्लँकेट छातीजवळ घट्ट पकडलं होतं. तो तिचं निरीक्षण करत होता. त्याला थोडंसं वेगळं वाटलं. तसा तो तिच्याजवळ गेला तर ती तोंडातच काहीतरी पुटपुटत होती आणि असं वाटत होतं जणू तिला थंडी वाजते आहे. त्याने पाहिलं, गॅलरी बंद होती आणि AC पण बरोबर होता. मग हिला एवढी थंडी का लागते? आणि चेहराही जरासा लाल झाला होता. आता त्याला थोडी काळजी वाटली. त्याने खाली वाकून तिच्या कपाळावर हात ठेवला आणि दुसऱ्या क्षणी झटका लागावा तसा मागेही घेतला, कारण तिचं अंग तापाने अक्षरशः फणफणत होतं. त्याने पटकन तिला मागचा पुढचा विचार न करता उचलून घेतलं आणि बेडवर व्यवस्थित झोपवलं. ओ गॉड, किती ताप आहे हिला आणि थंडी पण भरली आहे, तो तिच्याकडे पाहत मनातच म्हणाला. बायको उठ, नंदिनी. तो तिच्या गालाला हात लावून तिला उठवत होता, पण ती मात्र उठली नाही. त्याचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं आणि आता मात्र त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या, कारण बोटाचं बँडेज निघालेलं होतं. जखम चांगलीच मोठी होती, पण मॅडमने ती तशीच सोडली होती. त्याने आता रागातच कपाळावर दोन बोटं घासली आणि खिशातून मोबाईल काढून त्यांच्या फॅमिली डॉक्टरचा नंबर डायल केला. त्याला आता काय करायचं तेच समजेना. तो तसाच खाली मॉमला बोलवण्यासाठी निघून गेला. अरे हे काय, तुम्ही अजून फ्रेश नाही झालात? आणि नंदिनी कुठे आहेत? त्या नाहीत का आल्या? मॉम त्याला तसाच खाली आलेलं पाहून म्हणाल्या. पप्पाही तेवढ्यात बाहेर आले होते. मॉम, ते नंदिनी, तिला खूप जास्त ताप आलाय आणि थंडीही भरली आहे. प्लीज तुम्ही चला ना, मी डॉक्टरांना बोलवलं आहे, शौर्य टेन्शनमध्ये म्हणाला. आणि त्याचं बोलणं ऐकून इकडे मॉम थोड्याशा घाबरल्या.
काय? अहो असा कसा ताप आला? संध्याकाळपर्यंत तर ठीक होत्या त्या. आम्ही सोबत कॉफी घेतली, गप्पाही मारल्या. त्यानंतर त्या रूममध्ये गेल्या तर परत खाली आल्याच नाहीत. मला वाटलं स्टडी करत असतील किंवा मग आराम करत असतील. मीही डिस्टर्ब नाही केलं. मॉम आता घाबरून म्हणाल्या. तसं पप्पांनी त्यांच्याकडे पाहिलं. शरयू, अहो त्या एवढा वेळ खाली आल्या नाही तर एकदा पाहून यायचं होतं. सकाळी पण काच लागली होती त्यांना. पप्पा थोडंसं टेन्शनमध्ये आणि मॉमवर नाराज होत म्हणाले. अहो माझ्या लक्षातच आलं नाही हो. मॉमला आता स्वतःचाच राग येत होता. असं कसं त्यांनी एकदाही तिला जाऊन पाहिलं नाही. आता ती आजारी होती तर त्यांच्या मनात गिल्ट दाटून आलं होतं. मॉम, पप्पा, तुम्ही आता इथेच भांडत बसणार आहात का? शौर्य दोघांचं बोलणं ऐकून वैतागून म्हणाला. आधीच नंदिनीला ताप होता आणि ह्या दोघांचं काहीतरी वेगळंच चालू होतं. चला जाऊयात, मॉम पटकन म्हणाल्या. तसे तिघेही नंदिनीकडे रूममध्ये निघून गेले. तिघेही रूममध्ये आले होते. डॉक्टरांची वाट पाहत होते. पुढच्या काही वेळात डॉक्टर तिथे हजर झाले आणि नंदिनीला चेक करू लागले. डॉक्टर, कशाने ताप भरला त्यांना एवढा? काळजीचं काही कारण नाही ना? मॉम नंदिनीच्या उशाला बसल्या होत्या. आत्ताच डॉक्टरांनी तिला चेक केलं होतं. त्यांच्या बोटात काच घुसली आहे. शिवाय बँडेजही ओले होऊन त्यांनी बराच वेळ जखम उघडी ठेवली होती. त्यानेच त्यांना कणकण आली. त्यामुळे थंडी ताप भरला. काळजीचं काहीच कारण नाही. मी इंजेक्शन दिलं आहे. हळूहळू करून ताप उतरेल त्यांचा. बँडेजही केलं आहे परत हाताला. त्या उठल्या की त्यांना काहीतरी खाऊ घाला आणि मी लिहून देतोय त्या गोळ्या द्या. 1-2 दिवसात ठीक होतील त्या. जखमसुद्धा हळूहळू करून भरून जाईल. डॉक्टर गोळ्या लिहित सर्व माहिती देत होते. Thank you doctor, पप्पा डॉक्टरांचे आभार मानत म्हणाले. तसं डॉक्टरांनी त्यांना अदबीने स्माईल दिली. तसा एक नोकर पुढे आला आणि त्यांनी डॉक्टरांची सुटकेस उचलली. पप्पासुद्धा डॉक्टरांना सोडवायला बाहेर निघून गेले. मॉमने शौर्यकडे पाहिलं. तो अजूनही ऑफिसच्या कपड्यावरच होता. चेहऱ्यावर टेन्शन स्पष्ट दिसत होतं. शौर्य, तुम्ही जा, फ्रेश व्हा, आम्ही आहोत नंदिनीजवळ, मॉम त्याला म्हणाल्या. त्याने एक नजर झोपलेल्या नंदिनीला पाहिलं आणि मग वॉशरूममध्ये गेला. तर मॉम अजूनही तिच्या जवळच बसून होत्या. मॉम, तुम्ही जा, जेवून घ्या, मी आहे तिच्याजवळ. शौर्य फ्रेश होऊन बाहेर आला तसं त्यांना म्हणाल्या. कारण या सगळ्या गडबडीत रात्रीचे 10 वाजून गेले होते. अहो ठीक आहे मी, तुम्हाला पण भूक लागली असेल ना, तुम्ही जाऊन जेवून घ्या, मी थांबते नंदिनीजवळ, मॉम नंदिनीच्या काळजीने म्हणाल्या. त्यांनाही तिला सोडून जाऊ वाटत नव्हतं. काहीच दिवसात दोघींचं खूप छान नातं निर्माण झालं होतं.
मॉम, बीपीची गोळी असते तुम्हाला, त्रास होईल परत. तुम्ही जेवून पहिली गोळी घ्या आणि ती उठली की मी जेवण करेल तिच्यासोबत, तो मॉमला समजावत म्हणाला. आधीच नंदिनीची तब्येत बिघडली होती, आता उगाच आणखी कोणाची बिघडायला नको असंच त्याला वाटत होतं. त्याचं बोलणं ऐकून मॉमने एक सुस्कारा सोडला. त्यांनाही माहीत होतं तो ऐकणार नाही. ठीक आहे, त्या उठल्या की सांगा, मी जेवण पाठवते, काळजी घ्या त्यांची, मॉम नंदिनीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या. त्यांनी एकदा तिला पाहिलं आणि मग उठून बाहेर निघून गेल्या. मॉम बाहेर जाताच तो तिच्याजवळ येऊन बेडवर बसला. त्याने तिच्या कपाळावर अलगद हात फिरवला तर अजूनही कपाळ गरम लागत होतं. त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस अलगद मागे केले. तिचा चेहरा आणि ओठ पूर्ण सुकले होते. चेहरा एका दिवसातच उतरला होता. तो एकटक तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता. काय आहे तुझ्यात असं जे तू माझा केलेला अपमान विसरून मी तुझ्याकडे खेचला जातोय? तुला त्रास द्यायचा होता मला, पण आज तुला त्रासात पाहून मलाच त्रास होतोय. का घडतंय असं? शौर्य तिच्याकडे पाहत स्वतःशीच बोलत होता. नाही शौर्य, तुला तिच्याबद्दल काहीच फील होऊ शकत नाही. विसरलास का तिने तुझा केलेला अपमान? कदाचित आज तिच्या बाबांनी तुला सगळं सांगितलं म्हणून तिच्याविषयी सहानुभूती वाटत आहे. हो, तसंच आहे, तो स्वतःच्याच मनाला समजावत होता. त्याच्या मनात विचारांचं, भावनांचं द्वंद्व चालू होतं. तिच्याविषयी ओढही जाणवत होती, पण तिने केलेला अपमानही विसरता येत नव्हता. तिची काळजी घ्यावी वाटत होती, पण काहीतरी होतं जे त्याला रोखत होतं. तो तसाच उठला आणि गॅलरीमध्ये निघून गेला. तिथल्याच ड्रॉवरमध्ये ठेवलेली सिगारेट आणि लायटर बाहेर काढली. सिगारेट ओठात पकडून त्याने लायटरने ती पेटवली. 2-3 सिगारेट संपल्या तरी त्याचं मात्र विचारचक्र चालूच होतं. आयुष्य काहीच दिवसात असे बदलेल त्याने कधी विचारच केला नव्हता. किती वेळ गेला माहीत नाही. तो अजूनही गॅलरीमध्येच उभा होता. विचारात हरवला होता. पण कसल्याशा आवाजाने तो भानावर आला आणि लगेच रूममध्ये निघून आला. तर ती आता बेडवरून उठण्याचा प्रयत्न करत होती आणि शेजारीच खाली ग्लास पडला होता. कदाचित तिला पाणी प्यायचं होतं. तो पटकन तिच्याजवळ गेला.
सावकाश. त्याने तिला व्यवस्थित उठून बसवलं आणि मागे उशी लावली. ग्लासमध्ये पाणी ओतून तिच्यासमोर पकडले. ती मात्र एकटक त्याला पाहत होती. पाणी. तो तिला असं हरवलेलं पाहून म्हणाला आणि स्वतःच तिच्या ओठांना ग्लास लावला. तिने काहीही न बोलता पाणी पिलं. बराच वेळ पोटात काही नसल्याने घशाला सुद्धा कोरड पडली होती. ओठही सुकले होते. तिने एका दमात तो पूर्ण ग्लास संपवला. अजून हवंय का? तो म्हणाला. तिने नकारार्थी मान हलवली. मग त्याने खिशातून मोबाईल काढला आणि खाली कॉल करून जेवण मागवून घेतलं. फ्रेश होऊन येतेस का? तोपर्यंत जेवण येईल मग. तो तिच्याकडे पाहत म्हणाला. नकोय मला जेवायला, ती मान वळवून घेत म्हणाली. तसं त्याच्या कपाळावर हलकी अठी पडली. बायको, अशक्तपणा आहे तुला. ताप आत्ता कुठे उतरला आहे. मेडिसिनसुद्धा घ्यायच्या आहेत, तो शांतपणे म्हणाला. एकदा म्हणाले ना मला नाही जेवायचं, ती थोडीशी चिडून म्हणाली. पण मला भूक लागली आहे, तो तिच्याकडे पाहत म्हणाला आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. म्हणजे तो अजून उपाशी आहे. मग तू घे जेवून, ती थोडी शांत होत म्हणाली. तू जेवली तरच जेवेल मी, एकट्याला नाही जाणार जेवण. तो अजूनही शांतपणेच बोलत होता. तिने मात्र आता एक सुस्कारा सोडला आणि काहीही न बोलता अंगावरचं ब्लँकेट बाजूला केलं आणि खाली बेडवरून उतरू लागली. कुठे चाललीस? ती अचानक उठली तसा तो म्हणाला. पण इकडे अचानक उठल्यामुळे तिचा तोल गेला तसं त्याने पटकन तिला पकडलं. वॉशरूम, ती स्वतःला सावरत म्हणाली. अशक्तपणामुळे डोळ्याला अंधारी आली होती. ओके चल, तो म्हणाला आणि तिने शॉक होऊन त्याच्याकडे पाहिलं. दरवाजापर्यंत सोडतोय फक्त. तिच्या चेहऱ्यावरचा तो गोंधळ पाहून तो म्हणाला. मग ती काहीच बोलली नाही. त्याने तिला व्यवस्थित वॉशरूमच्या दरवाजापर्यंत सोडलं आणि तिची बाहेर वाट पाहू लागला. काहीच वेळात एक नोकर जेवण गरम करून घेऊन आला. तिला जरा बरं वाटावं म्हणून त्याने गॅलरीमध्येच नोकराला सगळं अरेंज करायला सांगितलं. थोड्या वेळात ती वॉशरूमच्या बाहेर आली तसं त्याने परत तिला धरून गॅलरीमध्ये आणलं. फ्रेश झाल्यामुळे तिला जरा बरं वाटत होतं आता.
इथे का? त्याने तिला गॅलरीमधल्या सोफ्यावर बसवताच तिने प्रश्नार्थक नजरेने त्याला विचारलं. मोकळी हवा आहे इथे, जरा बरं वाटेल तुला म्हणून आणलं, तो तिच्याकडे पाहत म्हणाला आणि जेवणाची प्लेट बनवू लागला. ती मात्र एकटक त्याच्याकडे पाहत होती. तिला आता शॉकवर शॉक बसत होते. पहिली गोष्ट म्हणजे तो तिच्याबरोबर एकदम शांतपणे बोलत होता. दुसरी गोष्ट म्हणजे तिच्यासाठी जेवायचा थांबला होता आणि आता स्वतःच्या हाताने तिच्यासाठी प्लेट बनवत होता. हा तर तिचा सडू नव्हताच, हा तर वेगळाच कोणीतरी होता असं तिला वाटून गेलं. बाप्पा, ताप मला आला होता, पण हा असा का वागतोय? बरा आहे ना हा? काळजी काय घेतोय? स्वतःच्या हाताने जेवण काय वाढतोय? हे खरं आहे की माझं स्वप्न? मी झोपेत तर नाही ना अजून? ती विस्फारलेल्या डोळ्याने त्याच्याकडे पाहत मनातच विचार करत होती आणि त्याच नादात नंदू मॅडमने स्वतःला चिमटा देखील काढला होता. आऊच! ती जोरात ओरडली. तसं त्याने गोंधळून तिच्याकडे पाहिलं. काय झालं? तो तिला हात चोळताना पाहून म्हणाला. तसं तिने कसनुसं हसत नकारार्थी मान हलवली. ओके, त्याने तिच्याकडे थोडं विचित्रपणे पाहत म्हटलं. त्याने तिच्यासमोर प्लेट पकडली तशी तिने ती लगेच घेतली. तुझं स्वप्न नाही हे, त्यामुळे खा शांतपणे आता, तो स्वतःची प्लेट बनवत म्हणाला. तसं तिने शॉकमध्ये त्याच्याकडे पाहिलं. बाप्पा, आता ह्याला माझ्या मनातलं पण ऐकू येतं का? ती मनातच बडबड करत होती. तो गालात हसला. तुझ्या चेहऱ्यावर सगळं दिसतं, तो परत म्हणाला. आणि आता तिने गडबडून चेहराच कोरा केला. काही विचारच करायला नको असं तिला मनातच वाटलं. तो तिचे एक्सप्रेशन पाहून त्याच्याही नकळत गालात हसत होता. मग नंतर दोघांनीही शांतपणे जेवण केलं. तिने कसेबसे 2-4 घास पोटात ढकलले होते. त्याने मग कॉल करून नोकरांना परत बोलवून घेतलं आणि सगळ्या प्लेट्स घेऊन जायला सांगितल्या. ती अजूनही गॅलरीमध्ये बसली होती. आता तिला थोडं बरं वाटत होतं. थंड हवा अंगाला स्पर्श करून जात होती तर छान वाटत होतं.
ह्या मेडिसिन, तो तिच्यासमोर गोळ्या पकडत म्हणाला. तिने लगेच तोंड वाकडं केलं. घ्याव्या लागतील. तिचे ते एक्सप्रेशन पाहून तो शांतपणे म्हणाला, पण आवाजात एक जरब होती. पण ऐकेल ती नंदिनी कसली? मला नाही आवडत, ती बारीक तोंड करून म्हणाली. कोणालाच आवडत नसतात, पण घ्याव्या लागतात. घे पटकन आता. तो आता मात्र थोडासा वैतागला होता. ठीक आहे, पण मग मला त्यानंतर आईस्क्रीम हवं, ती त्याच्याकडे पाहत म्हणाली आणि त्याने डोळेच मोठे केले. वेडी आहेस का जरा? आजारी आहेस ना? नाही मिळणार काहीच, तो लगेच म्हणाला. तसं तिने तोंड वाकडं केलं. मग मी पण नाही खाणार ह्या गोळ्या, ती त्याच्याकडे पाठ फिरवत म्हणाली. शौर्य यार, कुठे फसलास तू? तो वैतागून कपाळावर दोन बोटं घासत म्हणाला. तिचा तो लहान मुलांसारखा हट्ट करणं पाहून वैतागला तो. हे चालेल का? आईस्क्रीम नाही मिळणार पण, काही वेळाने तो म्हणाला आणि तिने हळूच मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या हातात कॅडबरी पाहून तिचा चेहरा लगेच खुलला आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. हो, चालेल चालेल. तिने जवळजवळ त्याच्या हातून ती कॅडबरी ओढून घेतली आणि लगेच त्याचं रॅपर काढू लागली. आधी हे आणि मग ते, तो तिच्या हातून परत कॅडबरी घेत म्हणाला. तसा तिने पप्पी फेस करत खालचा ओठ बाहेर काढला. त्याला तिचे ते नखरे आज थोडे गोड वाटत होते. त्याने तिच्यासमोर गोळ्या पकडल्या. तशा तिने तोंड वाकडं करत कशाबिशा त्या गिळल्या. धर, घे आता. त्याने कॅडबरी तिच्यासमोर पकडली. तशी तिने पटकन ती ओढून तोंडात टाकली. एखाद्या लहान मुलाला व्हावा तसा आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. ती आता सगळं जग विसरून मिटक्या मारत ते खात होती आणि तो तिला तसे खाताना पाहत होता. त्याचा विश्वास बसत नव्हता. तिने तिच्या आयुष्यात एवढं सगळं सहन केलं असेल. तिच्या बाबांनी तर तिचा भूतकाळ सांगितला होता, पण एक गोष्ट अशी होती ती फक्त नमन आणि नंदिनीला माहीत होती. नमन तर या जगात नव्हता आणि नंदिनीला विचारून काहीही फायदा नव्हता, कारण ती सगळंच विसरली होती. पण काय घडलं असेल त्या रात्री? त्याला मनातच प्रश्न पडला, पण उत्तर मात्र फक्त नंदिनीजवळ होतं.
कथेचा हा भाग इथे संपतो. तुम्हाला कथा आवडत असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करून तसं कळवा. जमल्यास शेअर नक्की करा. भेटूयात नवीन भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.